लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर काँग्रेससह महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आहे. आता विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आज सोमवारी चंद्रपूर येथील राधाकृष्ण सभागृहात नागपूर विभागीय आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. संभाव्य उमेदवारांचा आढावा घेण्यासाठी काँग्रेसने हा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्र राज्य प्रभारी रमेश चेन्निथला हे मार्गदर्शन करताना म्हणाले की काँग्रेसला काँग्रेसच हरवू शकतो, त्यामुळे पक्षातील मतभेद टाळून विधानसभा निवडणुकीला सामोरे जावे असा सल्ला त्यांनी या आयोजित बैठकीत दिला. चंद्रपूर जिल्ह्यातील सहाही जागा जिंकण्याचा निर्धार काँग्रेसने केला आहे. या आढावा बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार प्रतिभा धानोरकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, शहर जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह काँग्रेसचे आमदार, खासदार आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आप इस मंच पे देखिए, सारे नेता लोग एक साथ बैठ करके एक शब्द में कांग्रेस को विजयी बनाने के लिए, महाविकास आघाड़ी को सत्ता में लाने के लिए अभी बात कर रहे हैं। ऑल इंडिया भारतीय राष्ट्रीय कांग्रेस और राहुल गांधी ये चाहते हैं सारे नेता कार्यकर्ता एक होके इस चुनाव के मैदान में उतरना चाहिए और हमारे जो भी प्रत्याशी हैं उसको विजयी बनाने के लिए हमको काम करना है। आज खुशी की बात है, और नेता विरोधी दल विजय वडेट्टीवार जी ने और मिस्टर धानोरकर जी ने दोनों मिलकर के ये हमको आश्वासन दिया, आज चंद्रपुर और गडचिरोली के सारे सीटों में कांग्रेस को विजय प्राप्त करने के लिए कोशिश करें। इन दोनों में थोड़ा सा समस्या था, आप लोग भी जानते हैं, लेकिन मैंने दोनों को बिठाया, बात किया, तब मुझे मालूम है कि कुछ भी मतभेद नहीं है, दोनों एक साथ काम करने के लिए तैयार है, इसलिए दोनों मिलकर के काम करने के लिए तैयार हो गए। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष बाला साहब थोरात जी, इन दोनों ने मुझे बताया इनको बिठाने के लिए, लेकिन मुझे आज मुझे मैं प्रसन्नता के साथ इधर बैठे हैं। कांग्रेस को केवल कांग्रेस ही हरा सकते हैं, कांग्रेस को दूसरा लोग नहीं हरा सकते हैं।
ये बात को समझ करके आपको काम करना है. मुझे विश्वास के साथ मैं अपना नेता राहुल गांधी को बताएंगे, चंद्रपुर और गढ़चिरौली में कांग्रेस की सारे प्रत्याशी भारी बहुमत से जीत जाएंगे. यह जरूरी है.
देशामध्ये, या राज्यामध्ये निवडणुका नजरेपुढे ठेवून विष कालवण्याचं काम सुरू झालं आहे. माझ्या अल्पसंख्याक बांधवांना विनंती करतोय, हे प्रकार देशभर राज्यभर होतील, राज्यातील प्रत्येक कोपऱ्या कानाकोपऱ्यामध्ये होईल, दंगली भडकवल्या जातील, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण केली जाईल आणि जाती आणि तेढ निर्माण करून सत्तेची पोळी शेकण्यासाठी भाजप आणि शिंदे हे दोघेही महाराष्ट्रात दंगली घडवतील, महाराष्ट्र स्थिर करतील. त्यावेळेस तुम्हाला विनंती आहे, माझ्या विशेष करून अल्पसंख्याक बांधवांना, आपण संयमानं घ्या, दोन महिने जाऊ द्या, महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येऊ द्या, एकेकाचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी देतो.
भ्रष्टाचारी, महाराष्ट्र द्रोही, शिवद्रोही विरोधकांना फायदा मिळेल. आपलं भविष्य आजमावायला गेलात तर तिथं पैशाचा चुराडा होईल. जनमनातला माणूस जेव्हा त्याला उमेदवारी दिली जाईल तर तोच निवडून येईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्या पद्धतीचीच भूमिका घेण्याचं काम केलं आणि म्हणून मी त्याच पद्धतीनं या नऊ जागा आमच्या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या या आमच्यासाठी महत्वाच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सरकार आणणं हे महत्वाचं. आज सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या समोर बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न तर आहेच, हे तर आपण सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आपली आहे. आपण पाहिलं असेल की हरियाणामध्ये आपला जो जाहीरनामा आला त्याच्यामध्ये एम एस पी म्हणजे शेतीच्या पिकाला भाव देण्याचा निर्णय आपण हरियाणामध्ये घेतलेला आहे एम एस पी. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एम एस पी आपण देऊ, जेवढा खर्च त्याला त्याच्यापेक्षा जास्त भाव शेतकऱ्यांच्या पिकाला मिळावा ही भूमिका त्याच्यामध्ये आमची राहील. आणि बेरोजगारांचा प्रश्न आपल्या समोर मोठा आहे. आणि देशातली जी परिस्थिती आज आहे की पुढच्या काळामध्ये निवडणुका होतील की नाही होतील ही शंका आपल्या सगळ्यांच्या मनात, अजूनही आपल्या सगळ्यांच्या मनात संभ्रम आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागतील की नाही लागत. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रात झाल्या नाही. चार राज्याच्या निवडणुका एकत्रित होण्याची अपेक्षा आपल्या सगळ्यांची होती, पण दोन राज्याच्या निवडणुका केल्या आणि झारखंड आणि महाराष्ट्र त्याच्यातून वगळले. दिल्लीच्या सरकारने आता कॅबिनेटमध्ये वन नेशन वन इलेक्शनची एक प्रक्रिया सुरू केली. आता नेमकं बिल काय येणार आहे तो लोकसभेमध्ये हे आता अजूनपर्यंत स्पष्ट नाही.
नाही, एकशे ऐंशी पेक्षा जादा जागा या महाविकास आघाडीच्या विजयी होतील आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल. आणि हे जे चुकीचे वागले त्यांना आपण शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा शिस्तबद्ध पद्धतीनं महाराष्ट्र पुढे गेलेला आपल्याला विकासाच्या बाबतीत दिसेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्हाला शुभेच्छा देतो.